नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? आज आपण बनवणार आहे शेवयाची खीर. मस्त मलाईदार अशी आपण खीर बनवणार आहे. ह्याच्यामध्ये एक सिक्रेट साहित्य घालून मस्त आपण ह्याच्यामध्ये मावा नाही घालायचे की दूध पावडर नाही घालायचं, कोणतं साहित्य घालणार आहे ते आपण पुढे बघूया. इथे मी एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. साधी साखर घेतली तरी चालेल. इथे गव्हाच्या शेवया घेतलेल्या आहेत, वेलची कुटून घेतलेली आहे, अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे गरम केलेलं, तूप लागणार आहे, केशर आणि काही ड्रायफ्रूट्स आणि दूध लागणार आहे आपल्याला. आता इथे मी छोटे चमचे म्हणजे पोहे खायचे पण ते एकदम छोटे चमचे असतात ते 4 चमचे, म्हणजे टोटल मोठे चमचे असतात ना ते 5 चमचे तुपामध्ये आपण हे शेवयाची खीर बनवणार आहे. तर इथे मी पहिल्यांदा 3 चमचे तूप घातलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये चारोळी, काजू, बदाम, पिस्ता आणि ह्याच्यामध्ये आहे ना अजून मी मनुके घातलेले आहेत आणि खजूर घातलेले आहेत बारीक असे तुकडे करून. हे सर्व आपल्याला तुपात चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे क्रंचीनेसपणा खिरीमध्ये चांगला लागतो. म्हणून तर आपल्याला हे सगळं चांगलं असं 2 ते 3 मिनटं चांगले असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. इथे आपण चांगलं भाजून घ्यायचे ड्रायफ्रूट्स, मंद आचेवरतीच भाजून घ्यायचे. फास्ट गॅसवरती भाजलं तर मग आहे ना ते असं करपल्यासारखा वास येईल, म्हणून तर आपण मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. आणि हे चांगलं खरपूस भाजून झाल्यानंतर 2 ते 3 मिनिटांनी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ह्याच तुपामध्ये आपण गव्हाच्या शेवया आपण भाजून घ्यायच्या आहेत. आपल्या आवडीप्रमाणे आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकतो. आणि आता यामध्ये आपण गव्हाच्या शेवया घेतलेल्या आहेत मी एक डिश भरून, त्या आपण भाजून घ्यायचे आहेत 2 ते 3 मिनिटासाठी कलर चेंज होईपर्यंत. ह्या घरीच केलेल्या गव्हाच्या शेवया आहेत आणि हेल्दी अशा आहेत, म्हणजे बाजारचे आपण घेतलेल्या नाहीत. त्यामध्ये मला तूप थोडं कमी वाटलं म्हणून तर मी ह्याच्यामध्ये अजून 2 छोटे चमचे तूप घातलेले आहे. म्हणजे टोटल आपण 4 चमचे, मोठे 4 चमचे असतात पोहे खायचे, ते 4 चमचे तुपामध्ये आपण हे गोड पदार्थ आपण बनवणार आहे. आणि हे चांगलं भाजून झालेलं आहे शेवया आता आपल्या बघू शकते कलर थोडा चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडं दूध घालून घ्यायचं आहे आणि पाणी घातलं आहे अर्धा ग्लास, कारण फक्त दुधामध्ये शिजवल्या म्हणून तर थोडंसं पाणी घालायचे, म्हणजे पटकन असं शिजेल आणि जास्त टाईम लागणार नाही, अगदी 5 ते 7 मिनिटामध्ये होते तो. आणि दुधाचा आणि पाण्याचे एकत्र केल्यामुळे त्याला चव चांगली लागते. जास्त पाणी आपण घातलेलं नाही यामध्ये, थोडंसंच पाणी घातले, म्हणजे अर्धा ग्लास घातलेला आहे याच्यामध्ये पाणी. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही फक्त दुधामध्ये करू शकता. आणि इथे अजून दूध घातलेलं आहे मी, टोटल 1.5 ग्लास मी दूध घातलेलं आहे यामध्ये आणि अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. नंतर आटल्यानंतर आहे ना ते आपल्याला पाणी आहे ना ते कमी होईल आटल्यानंतर, एवढं काही हे लागणार नाही आहे. आणि यामध्ये केशरच्या काड्या घातल्या थोड्या, मी कलर बघू शकते केशरचा मस्त आलेला आहे. आणि एक चिमूटभर मीठ घातलेलं आहे, तुम्ही मीठ घालून बघा, मस्त लागते शेवयाची खीर होते ही. आणि एक 5 ते 7 मिनिटानंतर बघू शकताय मस्त अशी हे झालेली आहे, थिकनेस बघू शकताय आलेलं आहे. आता यामध्ये पिठी साखर जी आपण घेतलेली आहे एक वाटीभर ती घालायची आणि 2 मिनटं मिक्स करून घ्यायचे आणि नंतर मग आपण हे करायचं आहे. अजून 2 ते 3 मिनटं हे करायचे आहे. यामध्ये सिक्रेट पदार्थ म्हणजे आपण हा घालणार आहे. 4 चमचे मी दुधाची साय घातलेली आहे. मस्त असा एकदम टेक्स्चर येतो ह्याला खिरीला आणि एकदम भारी होते शेवयाची खीर. मी प्रत्येक टायमाला अशीच बनवते, तुम्ही पण बनवून बघा, तुम्ही एकदम भारी होते. रिचनेसपणा येतो मलाई घातल्यामुळे. ह्याच्यामध्ये दुधाचे पावडर किंवा मावा वगैरे घालायची काही गरज नाही आहे. दुधाची साय जरी घातली ना तरी पण मस्त अशी होते खीर. आणि यामध्ये वेलची फ्रेश अशी कुटून घातलेली आहे मी. 7 ते 8 वेलची घेतलेली आहे, कुटलेली आहे आणि ती घातलेली आहे. यामध्ये भाजलेले ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आहे, म्हणजे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतलेले आहेत, त्याचा क्रंचीनेसपणा खिरीमध्ये राहील म्हणून तर आता आपण गॅस बंद करायचा आहे. आता आपली खीर तयार झालेली आहे शेवयाची. आत्ता जरी खीर जर शेवयाची तुम्हाला पातळ वाटत असेल तरी पण एक 10 ते 15 मिनटानंतर हे दूध आहे ना ते म्हणजे हे होतं, आळतं हे होतं. शेवयाची शेवया आहेत ना ते दूध आकसून घेतं. नंतर मी पुढे तुम्हाला दाखवते. एक 10 ते 15 मिनटानंतर शेवयाची खीर एकदम अशी घट्ट रबडीदार अशी, म्हणजे रबडी कशी असते तशी होते, एकदम भारी अशी. तुम्हाला पुढे दाखवतेच मी. आणि आता मी एका सर्विंग बाउलमध्ये सर्व करून घेते. मस्त अशी आपली शेवयाची खीर तयार झालेली आहे गरमागरम. वरून पाहिजे तर तुम्ही एक चमचा वरून तूप घालू शकता, पण काही गरज नाही वाटत. मस्त अशीच खीर लय भारी लागते आणि वेलची आपण फ्रेश कुटून घातलेली आहे, त्यामुळे अजून चव भारी लागते त्याची. हे बघा, आत्ता जरी पातळ वाटत असली खीर तरी तुम्हाला मी पुढे व्हिडिओ अटॅच केलेला आहे, तिथं बघा तुम्ही, मस्त अशी रबडी झालेली आहे, मस्त अशी आपली शेवयाची खीर. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.